तु काय नु काय करतोय बोल बोललेला लाच पाडतोय ए मी छोडणार नाही तुला आधी मस्त तू मनाला तू लाईक करायचं मुचिंग नाही ए हे मी चिळती बिलो ही मनीन कसत मुंडी मारी अडी मजा आएगा ना भू

मैं मां बहना की चल पड़ती है के याऊ ने भाड़ा मला कसा तना